यार ये कितनी औसम है यार.
अभी बदत है भाई, अभी बदत है.
अभी और सुनिए.
और काय हे साक्षात जिती जागती मोंजुलिका. साधारणपणे बिग बॉसच्या घरामध्ये सिंगल म्हणून एंट्री होते, नाहीतर कपल म्हणून एंट्री होते. इथं विषय जरा वेगळाच झालाय. एका शरीरात दोन भयानक आत्मांनी प्रवेश केलाय बिग बॉसच्या घरात. म्हणजे इतर वेळी जान्हवी म्हणून राहायचं आणि मध्ये तिच्यात मोंजलिका घुसते. अरे हे नाही, शिस्तीत राहणारी मोंजलिका आहे दुसरी वाली. हा हा हीच अंगात घुसते. आपल्या डबल पर्सनॅलिटीमुळं आणि तोंड उघडलं की त्यातून गटार काढण्याच्या सवयीमुळं सगळ्यांच्या डोक्यात जाणारी एकमात्र स्पर्धक म्हणजेच जान्हवी किल्लेकर. तुम्हा सर्वांच्या मागणीचा मान ठेवून आणि इडलीवाल्या अण्णाचा आशीर्वाद घेऊन,
समझ रहे हो, समझ रहे हो आप?
कोणता अण्णा आहे सांगा बरं.
प्यारी समझ गई.
चला तर सुरू करूया. इतके दिवस आपल्या सगळ्यांच्या आत कुठून कुठून राग भरणाऱ्या या मोंजलिकाचा परिचय तुम्हाला करून देतो. या निष्पाप लेकराचं नाव आहे जान्हवी किल्लेकर. मराठी मालिकांमध्ये काम करतात या आणि यांना अनेक पुरस्कार मिळाले. हा ठीक आहे ना, नाही मिळाले म्हणून काय झालं, मिळतील अजून. आता या मॅडम सध्या बिग बॉसच्या जेलमध्ये राहत आहे. ऍक्टर म्हणून बिग बॉसच्या घरात घेतलं होतं या बाईला, इथं येऊन फार हायपर झाली.
फालतू गोष्टीवर माझ्याशी
बिग बॉस, हिला बिग बॉसची नाही हो, मेंटल ट्रीटमेंटची गरज आहे. बिग बॉसच्या घरात येण्या अगोदर काही महिला वर्ग सोडता हिला काळं कुत्रं ओळखत नव्हतं. या ॲटिट्यूडने हिनं बिग बॉसच्या घरात एंट्री घेतली ना, तेव्हा असं वाटलं होतं की नाही बाई, ही एक नंबर गेम खेळ. पण इथं उलटच झालं. म्हणजे थोडी राखी सावंत, थोडी अपूर्वा नेमळेकर आणि थोडी डॉली बिंद्रा मिक्स केलं की जान्हवी किल्लेकर बनते. बिग बॉसच्या घरात आल्यानंतर शपथ सांगतो, पहिल्यांदा असं वाटलं होतं की यार कसली भारी दिसते, पण नाही, इथं पण मोंजलिका अवतरलीच पाहिजे होती.
बंद करो हाथ जोड़ के मैं.
नाटकी कुठली. साधारणपणे बिग बॉसच्या गेममध्ये यांना भांडण कमी आणि गेम जास्त दाखवावं लागतं, पण या बाईचं लॉजिक जरा वेगळं आहे. ही भांडते जास्त आणि गेम खेळते कमी. इच्छाधारी नागिन ऐकलं होतं, इच्छाधारी मोंजलिका असते बाबा हो. आता येडेपणा करणारी एकटीच नाही बरं का, इथं हिची अख्खी गँग आहे या गोड मुलीचा.
क्या बोला तूने?
हा मोंजलिकाचा लाड करायला विशेष लोक इथे. यांचा पॅटर्न सोपा आहे, वाटेल ते करायचं, वाटेल ते बोलायचं आणि अंगावर यायला लागलं की नाटक करायचं. साधे सुधे नाटकं नाही बरं का भाऊ, असे एकदम टॉप लेवलचे नाटक. आणि या नाटकावरती एक लहान लेकरू आहेच माईक मध्ये सांगायला,
Bigg Boss medical room open करा बिग बॉस.
थोडं उलट आहे की नाही? हा व्हिडिओ नाही भाई, यांचा विषय.
बाहेरच्या जगात मोठे लहानांचा लाड करतात, इथं लहान मोठ्यांचा लाड करताना दिसताय. या जान्हवी मॅडम आहे ना बिग बॉसच्या घरात चालतात कमी आणि उडतात जास्त. म्हणजे भांडण झालं की यांचा एक डायलॉग फिक्स आहे. हा बरं, आता आम्ही म्हणजे कोण थोडा आता टीम पण नाही राहिली आहे. आता हिच्या झटक्यांचा आणि येडेपणाचा कळस पाहून ना इथं आम्ही कधी कधी बाहेरून डचकतो. त्या घरातले लोक कोणत्या दहशतीखाली राहत होते ना काय माहीत. म्हणूनच या विचित्र प्राण्याला आता पिंजऱ्यातच टाकून दिलंय. म्हणजे मला ना एक सीन बघून फार हसायला येत आहे. सूरज भाऊ त्या कचऱ्याच्या डब्याचं झाकण लावून घेतो तरी बाई वचकन धावली ना बाबा अंगावर. म्हणजे व्हिडिओसाठी येडे चाळे करणारा आमचा सूरज भाऊ घाबरला ना काही वेळासाठी. पिसाळलेली. बरं आता हिला फक्त आपणच सगळे वैतागले असं काही नाही बरं का, तर हिनं स्वतःच सांगितलंय घरातले पण वैतागले.
खाओ माँ कसम.
सतत दुसऱ्यांच्या लायकीवरून बोलायचं, धमक्या द्यायच्या, पातळी काढायची आणि तोंड बघ आरशात या बाईचा आवडता डायलॉग आहे बरं का. अरे ते चुकून आलं, सॉरी सॉरी. यावर पॅडी दादा म्हणत होते मला पळ दे, पण पॅडी दादा तुमचं हे जरा चुकलंय बरं का. मग काय तुम्ही म्हणायला पाहिजे होतं मला इडली दे, मला वडा दे, मला सांबर दे, मला उत्तप्पा दे. रस्त्यावरती ते बावल्या भेटतात ना मान हलवणाऱ्या, त्यापेक्षा जास्त ही बाई डोकं हलवते माहिती का, तुला मी बाहेर काढून टाकीन. बरं पॅडी दादाला ही बोलली आणि मग नंतर रडून त्यांना जाऊन सॉरी वगैरे म्हटली बरं का. आता शेण खाऊन सॉरी म्हणून काय फायदा आहे ना भाई.
बरोबर आहे.
जान्हवी तुला अख्खा महाराष्ट्र काय म्हणतोय माहिती आहे का?
तूच काय गती बाजार बसवी.
बरोबर आहे.
फक्त मोंजोलिका नाही बरं का, या बाईच्या अंगात डॉन लोक पण घुसतात. पळून टाकीन, याला काय अर्थ आहे राव. रोस्टिंग बाजूला ठेवून जर बोलायचं झालं ना तर जान्हवी तुझी खरंच पात्रता नाहीये ग वर्षाताई आणि पॅडीदादाची लायकी काढायची. बिग बॉसच्या गेम नंतर तुला काम करायचंय, आता ते कसं मिळेल याचा पण विचार कर ना. आता ते मिळणार तर नाहीच म्हणा. ओ अण्णा अरे समजाव एकला जरा, काय म्हणताय? नाही नाही तर आम्ही आहेच मग या मॅडमला इथं रोस्ट करायला. अय जान्हवी, लोकांना तो आवडत नाही यावरती काय म्हणशील?
एकदा
आज पुरतं इतकंच गाईज, नाहीतर कॉमेंट बॉक्समध्ये निवडक लोक शिव्या द्यायला तयार आहेच. पुढचा रोस्ट नंबर कोणाचा कमेंट बॉक्समध्ये सांगा. पटकन लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. तोपर्यंत चला येतो.